आष्ट्यात दुचाकीची समोरासमोर धडक, आमणापुरातील एकाचा मृत्यू, तिघे जखमी.
HM GHATMATHA NEWS.
Sangli जिल्ह्यातील आष्टा परिसरात 22 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 9:30च्या सुमारास झालेल्या मोटरसायकल अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून तिघे जखमी झाले आहेत. हा अपघात आष्टा तासगाव रोडवरील चांदोली वसाहत येथील welcome हॉटेलसमोर घडला. मृत व्यक्तीचे नाव प्रकाश भानुदास आवटे, वय वर्ष 57, राहणार आमणापूर, तालुका पलूस असे असून ते आपल्या साथीदार उमेश उर्फ सचिन भरत लोहार, राहणार आमणापूर यांच्यासह HF deluxe motorcycle क्रमांक MH 10 DF 4308 वरून बागणी येथे नातेवाईकांना भेटून परत आमनापूरकडे जात होते. त्याचवेळी समोरून येणाऱ्या स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक MH 10 DK 0147 वरील चालक आदित्य प्रशांत विभुते, राहणार अंकलखोप, तालुका पलूस यांनी रस्त्यावरील परिस्थितीकडे दुर्लक्ष करून वाहन चालवत समोरच्या वाहनाला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात जोराची धडक दिली. या धडकेत प्रकाश आवटे गंभीर जखमी होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर उमेश लोहार, चालक आदित्य विभुते आणि त्याच्या मागे बसलेला विश्वजित पाटील, राहणार अंकलखोप हे तिघे जखमी झाले. अपघातात दोन्ही मोटरसायकलीचे मिळून अंदाजे 20,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेबाबत रुपेश नामदेव आवटे, वय वर्ष 34, राहणार सांगली यांनी आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून घटनेचा अधिक तपास आष्टा पोलीस करीत आहेत.
HM GHATMATHA NEWS.